नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. सध्या मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते कोल्हापूर नाक्यावर उतरलेले आहेत. माझ्यासोबत आहेत मनसेचे कराड तालुका अध्यक्ष दादा सिंगन आहेत आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सध्या इकडे कोल्हापूर नाक्यावर जमलेले आहेत, कारण यांची अशी मागणी आहे की वाहन चालकांना कराडमध्ये जाण्यासाठी जो मार्ग होता तो बंद करण्यात आला आहे. सोमवारपासून शाळा देखील सुरू होते, त्यामुळे वाहतुकीचा खेळकोंडबा इकडे झालेला आहे. प्रशासनाचं इकडे दुर्लक्ष राहिलेलं आहे. रस्ते महामार्गासाठी जे काम करतात जे अधिकारी आहेत त्यांचं सुद्धा इकडे दुर्लक्ष आहे. या वर्षभरात 5 ते 7 माणसाचा नाहक बळी या कोल्हापूर नाक्यावर गेलेला आहे. या मुरदाड काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना याची जाणीव आहे का किंवा जाग येणार का, यासाठी आक्रमक होत आता दादा सिंगन जे आहेत मनसेचे कराड तालुका अध्यक्ष ते आपल्या कार्यकर्त्यांच्या सह मैदानात उतरलेले आहेत, नाक्यावर ते पोहोचलेले आहेत. 12 वाजेपर्यंत जर हा रस्ता नाही खुला केला तर महामार्ग रोखण्याचा त्यांनी इशारा देखील दिलेला आहे. पाहिजे तेवढे आमच्यावर गुन्हे दाखल करा, मात्र आता आमची माघार नाही असा इशारा मनसेचे नेते दादा सिंगन यांनी दिला आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी कराडच्या कोल्हापूर नाक्यावर.
खरं तर अदानीचा हा ढेसाळ कारभार गेल्या अनेक वर्षापासून, 4 वर्षापासून या रस्त्याचं काम चालू असून फक्त इथल्या नागरिकांना त्रास द्यायचं काम चालू झालंय. तुम्ही इथं पाहिलं असेल तर कोल्हापूर नाक्यावर इथून जाण्या येण्याचा जो मार्ग होता, परंतु यांनी बंद केला आणि वारुंजी पुलावर 2 वर्षापूर्वी आंदोलन केलं आणि मग रस्ता खुला झाला. आता या महिन्यापर्यंत पत्र देऊन 5 माणसं मयत झाली, 5 ते 6 माणसं मयत झाली. ह्यांचा नियोजन झिरो आहे. आणि आता मी काल 12 वाजता मी अधिकाऱ्यांना भेटून सांगितलं, हे कोल्हापूर नाक्यावर तर खुला करा, उद्या शाळा चालू होणार आहे, इथल्या लोकांनी त्रास वारुंजीला जावं लागतं आणि तुरंत लवकर नाही खुला, आज 12 वाजेपर्यंत टायमिंग दिले. मी 12च्या पुढे इथं आंदोलन आक्रमक होणार, काय पण उद्या गुन्हे दाखल झालं तर चालेल, परंतु इथल्या नागरिकांना जो त्रास होतोय, ॲम्ब्युलन्स अडकत्या ना, लहान मुलांना त्रास होतोय, तो त्रास थांबवण्याचं काम ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार आहे. आणि त्यांना आजच सांगितले, आता यंत्रणा उभा केले, आता ही कामाला लागलेत रस्ता करायला, परंतु मी कालपासून सांगतोय हा रस्ता खुला करा. माणसं पडली चिखलातनं, पुढे वारुंजी जायला म्हणजे तर आहे. इतकी वाईट परिस्थिती या लोकांनी केली म्हणून आज मनसे टाईल ना तिथं आंदोलन करण्यासाठी उभा राहिलोय. आक्रमक आंदोलन होणार आहे आज मी, जर यांनी खुला नाही केला तर.